घरातून जसं घर खाली करायचं असा विचार आला तेव्हापासून नुसतं पाय निघत नाही घरातनं.
मोठी गाडी आहे ना, तिचं पेट्रोल
परेशान होते आता मी कोणाला सांगायचे?
जात नाही.
परेशान होते तुम क्यों?
हो, आपले दात आपलेच होत, आता काय करा.
गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या मराठी व्लॉगमध्ये. तर चला, आज मला जायचं आहे माझ्या नंदेकडे. म्हणजे कालचा व्लॉग ज्यांनी कंटिन्यू बघितला आहे त्यांना माहितीच आहे की माझ्या नंदेच्या घराची चालू आहे शिफ्टिंग, तर त्यांना हेल्प म्हणून मी जात आहे. तर अगदी दोन दिवस झाले शिफ्टिंग चालू आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. फायनली ताई त्यांच्या दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होणार आहे. सो त्याच्याच रिलेटेड हा व्लॉग झालेला आहे. तर व्लॉग हा शेवटपर्यंत कंटिन्यू बघायचा आहे. तर चला, आज काल तर इडली घेऊन गेले ते, आज काय घेऊन चालली आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघू शकता तुम्ही माझी अशी मस्त तर्रीदार अशी उसळ तयार केलेली आहे, कारण की मिसळ पावचा प्लॅन केलेला आहे आणि इकडे कुकर लावलेला आहे भाताचा. तर ताईंकडे जाण्याआधी मी इथूनच मिसळ तयार करून घेऊन जाणार आहे आणि भात पॅक करून वगैरे घेऊन जाणार आहे. कारण की मी माझ्या लास्टच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले की ताईंची चालू आहे घराची शिफ्टिंग आणि शिफ्टिंग चालू असल्यानंतर ढेर सारा पसारा पडलेला असतो आणि त्याच्यामध्ये जाऊन स्वयंपाक करणं खूप मुश्किल असतं, हो की नाही? कारण की वस्तूच सापडत नाही आपलं, काय कुठे असतं तर काय कुठे असतं. त्यामुळे मग म्हटलं या ताईंना बोलले, काल जसं मी इडलीचा नाश्ता घेऊन आले तसं आज मिसळपाव चं पण घेऊन येते, म्हणजे कसं टेन्शन राहणार नाही. मग गेलं सामान शिफ्ट करायचं, मधल्या वेळामध्ये वेळ मिळाले की थोडंसं खाऊन घ्यायचं. तर आता इथे माझा भात वगैरे पॅक करून झालेला आहे आणि चला आता मी निघालेली आहे ताईंकडे जायला. चला ताईंकडे आता पोहोचलेली आहे, डायरेक्ट तिथूनच शूट घेतलेलं आहे. तर हे तुम्ही समोर बघू शकता, ताई अशा घरामध्ये राहत होत्या. भरपूर वर्षापूर्वीचं हे घर आहे आणि ताईंना तब्बल इथे चौदा वर्ष ताईंनी इथे म्हणजे चौदा वर्ष झाले ताई अशा रूममध्ये राहत आहे. जुन्या काळातलं थोडंफार घर आहे, पण ह्या घराची स्थिती एकदम अशी विचित्र झालेली की कधीही ते पडू शकतं. म्हणून इथल्या घर मालकांनी सगळ्या भाडेकरांना सांगितलंय की तुमच्या तुमच्या बेसवर जिम्मेदारीवर राहू वाटलं तर राहा, नाही तर तुम्ही रूम खाली करून जाऊ शकता. पण मग ताईंनी बेस्ट असतं म्हणजे डिसिजन घेतलेलं, कारण तुम्ही तर बघू शकता सीडीची अवस्था वगैरे किती विचित्र अशी झालेली आहे आणि आपल्या जीवापेक्षा जास्त काहीही नसतं मला असं वाटतं. तर ताईंना खूप दिवस झाले आम्ही सांगत होतो की ताई तुम्ही रूम चेंज करून टाका, पण काहीतरी फायनान्शियली इश्यू असतात आपण आणि रेंटचं घर म्हटलं की आपल्याला बाहेरचं रेंट पण परवडत नसतं. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती विचित्र अशी हालत झालेली. मी हा वरून शूट घेतलेला आहे. तर ताई फायनली आता रूम हा चेंज करत आहे. तर तुम्ही बघितलीच बिल्डिंगची किती सारी अवस्था विचित्र झालेली आहे. आणि आता आम्ही आल्यानंतर ताईंनी थोडीशी सामानाची बांधाबांध करून ठेवलेली आहे आणि बाकीची आता आम्ही आल्यानंतर त्यांना थोडीफार हेल्प करणार आहे.
कसं वाटते सामान भरताना?
हे पेट्रोलचं नाही का, मोठी गाडी आहे ना, तिचं
हा,
परेशान होते आता मी कोणाला सांगायचे?
पेट्रोल नाही जात नाही.
परेशान होते तुम क्यों?
हो, आपले दात आपलेच होत, आता काय करते?
हे आरशाचं
आला जीवाशी तर काय करणार आता?
काय करणार आता?
आम्ही आम्ही जाते आता आमच्या गावात.
तर हे होते माझी नंदई. नंदई फार असे वैतागून गेलेले आता शिफ्टिंगसाठी. त्याचं कारण म्हणजे की शिफ्टिंग करायचं म्हटलं ना की वैताग तर हा येतोच ना. आणि घरामध्ये प्रचंड असं सामान म्हणजे ताईंनी गोळा करून ठेवलेलं आहे आणि करणारच ना की, कारण की आपण संसार म्हटलं ना की आपल्याला कोणती वस्तू ठेवू, कोणती वस्तू घेऊ, काय असं होतच असतं ना. तर एक एक वस्तू करून त्यांनी हा संसार पूर्णपणे जमा केलेला आहे. तर तो एक एक करता करता भरमसाठ अशा वस्तू जमा झालेल्या आहे. त्यामुळे इतकं सारं सामान झालेलं होतं, त्यामुळे नंदई असे वैतागलेले होते की काय करू आता समजतच नाहीये.
बरं, झाकण कशाचं आहे?
स्टोच आहे.
लगेच सांगितले नीट दाखवा नीट. स्टोवचं झाकण. तर बघितलं ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ताईंनी अशा बारीक बारीक इतक्या साऱ्या वस्तू अशा जपून ठेवलेल्या ना की बस मी इतका सारा मोठा व्हिडिओ शूट केलेला होता. अगदी म्हणजे आपले माप वगैरे हे असतात ना, ते पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी तुम्हाला एवढं काही डिटेलिंग वगैरे दाखवू शकलेले नाही आहे. तर आता मोठा टास्क म्हणजे तुम्हाला मी सांगते की हे जे सामान आहे ना, तुम्ही येताना स्टार्टिंगलाच व्हिडिओ बघितला की कसा जिना आहे. तर आता ह्या दोन मुलांना ना हा मोठा टास्कच झालेला आहे की त्या जिन्यामधून हे सामान उतरवायचं तरी कसं. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की अशा चाळीच्या घरामध्ये कोण राहतं आणि कोणाकोणाला अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आलेला आहे किंवा मग अशा प्रॉब्लेमला फेस करावं लागलं आहे की शिफ्टिंगच्या वेळेस खूप असं वैताग घेऊन जातो. तर चला आता इथे आम्ही थोडी मधला वेळ झालेला होता तेव्हा मस्तपैकी असा मिसळीवरती ताव मारलेला आहे, कारण की भूक पण प्रचंड अशी लागलेली होती. त्यामुळे म्हटलं चला आता पहिले मिसळीचा नाश्ता करून घेऊया छानपैकी. चला तुम्ही पण या मस्तपैकी मिसळ खायला, आणि जर मिसळीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे पुन्हा मिसळ वगैरे खाऊन झालेली आणि आता आम्ही पुन्हा कामाला जुंपलेलो आहोत. तर आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवते की एवढं मोठं सामान उतरवलं तरी कसं. तर ते खूप इंटरेस्टिंग आहे आणि थोडंसं रिस्की पण होतं, पण तरी मी तुम्हाला दाखवते की आम्ही हे सामान उतरवलेलं कसं आहे ते. तर ताईंचा जीव तर खूप खालीवर होत होता, कारण की साहजिक आहे आपला संसार आहे, संसाराला जरा जरी खरोच आली किंवा संसारामधली एखादी जरी वस्तू खराब झाली तरी ते आपल्या जीवाला खूप लागतं. ते हे एक संसारिक बाईच समजू शकते आणि तीच समजू शकते जिने काडी काडी करून के म्हणजे जमवलेला संसार असतो. तर तुम्ही ते बघू शकता ताई कशा बघतायत कपाटाकडे आणि त्यांना फार टेन्शन आलेलं आहे. आता वरतून हे कपाट एका दोरीच्या साहाय्याने सोडलं जात आहे. तर मला पण फार टेन्शन आलं होतं. आणि पुढे नंतर काय झालं तुम्हाला सांगू का, हवा खूप सुटली होती तर यांनी ना कपाट तर खाली उतरवलं, पण ते नंतर आहे ना थोड्या वेळाने हवा सुटल्यामुळे ना ते पडलं, म्हणजे ते काचेवरती जे मिरर असतात ना आपल्या त्यावरच पडलं, पण नशीब की ते काचा काही वगैरे फुटल्या नाही. तर आता ते तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला शिफ्टिंग ही करावी लागते. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर सांगा हां मला, लाईक करा माझ्या व्हिडिओला. तर आता इथे बघा तुम्ही कपाट अशा पद्धतीने पडले. ताईंचा जीव अगदी खालीवर झाला होता. त्यांचंच काय मला सुद्धा टेन्शन आलं होतं की बापरे कसं काय ना ते कपाट खाली उतरवणार आहे. तर फायनली कपाट पण उतरला आणि नंतर मग हा बेड वगैरे पण उतरवण्यात आला होता. तर ताईंकडे कशा अशा थोड्या जुन्या पद्धतीच्या वगैरेच वस्तू आहे, कारण घर अशा पद्धतीने असल्यामुळे त्यांना अशा नवीन काही इंटरेस्टिंग वस्तू घेण्याचा कधी मोह झालाच नाही. तर तब्बल चौदा वर्षांनंतर ताई हे घर सोडताय. चौदा वर्ष ताईंचे ह्या घरामध्ये गेलेले, भले रेंटचं घर आहे पण तरी पण चौदा वर्ष म्हणजे ताई जसं लग्न झालं तसे ह्याच घरामध्ये आलेलं आहे. तर आता आपण ताईंकडनंच ऐकूया की तब्बल चौदा वर्षानंतर इथून तुम्ही शिफ्ट करताय तर तुम कसं फील होतंय तुम्हाला, आपण हे ताईंकडनंच ऐकूया.
पूजाने आत्ताच आता सांगितलंय की दोन शब्द व्यक्त करावे घराबद्दल, पण काय सांगायचं घराबद्दल? खूप आठवणी या घराच्या. या घरात राहायला आल्यापासून मुलगी नव्हती, मुलगी झाली, थोडी परिस्थिती बदलली, सगळं चांगलं झालं. आता घरातून जसं घर खाली करायचं असा विचार आला तेव्हापासून नुसतं पाय निघत नाही घरातनं. भाड्याचं जरी असलं तरी आपण चार भिंतीनं आपलं घर केलेलं असतं. हे कुठे ठेवायचं, ते कुठे ठेवायचं, भाड्याचं जरी असलं तरी आपण नाही हे इथं चांगलं नाही दिसत, ते तिथं ठेवा, ते तिथं ठेवा. आणि आपण राहिलो, मी चौदा वर्ष राहिले इथे आणि आता पाय काढायचं म्हटलं तर निघत नाहीये. नवीन घराची आशा आहे की इथून जाऊ, काहीतरी चांगलं होईल, चांगलं घर मिळालं, चांगल्या आपल्या गोष्टी होतील, काहीतरी चांगलं भविष्य घडेल. जुनं घर आहे, खूप वर्ष राहिलो, आज आजूबाजूची चांगली मिळाले, सगळं चांगलं आहे. पण मग शेवटी भाड्याचंच घर आहे, कधी ना कधी ते खाली करायचंच आहे आपल्याला. आणि इथून निघताना जेवढं शब्दात सांगता येत नाही तेवढं दुःख होतंय का कसं सांगायचं नाही का, काय सांगायचं, काय काय सांगणार आपण त्या गोष्टी. या घरात खूप खूप गोष्टी अशा घडून गेलेल्या आहेत, सुखाच्या दुःखाच्या, सगळं खूपच झालेलं आहे का नाही सांगू शकत ते आता.
ताईंना अश्रू अनावर होत आहेत आणि खरंच असंच होतं रेंटच्या घरांमध्ये तर असंच असतं की एक घर सोड दुसरं घर सोड असंच होत असतं. पण तरी अजून ऐकूया काय म्हणताय ताई. <laughs>
काय सांगायचं आता, ज्यांनी भाड्याच्या घरात दिवस काढले त्यांना माहिती आहे की कसं असतं भाड्याच्या घरामध्ये राहणं, वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी पॉसिबल करणं, कधी अडचणी येतात, कधी दुःखसुख येतं आणि कसं आपण त्याला फेस करतो. ज्यांचे स्वतःचे घर आहे त्यांना तर आनंदच आहे, त्या ते त्या गोष्टीतून गेले नसेल असं नसेल, त्यांनीही पहिले पहिले भाड्याच्याच घरात राहिले असतील, मग स्वतःच्या घरात गेले तो आनंद वेगळा. आपणही इथून चाललोय, काहीतरी नवीन आशा नवीन होप घेऊन चाललेलो आहे. असंच ज्यां जे राहिले असतील भाड्याच्या घरामध्ये त्यांना माहिती आहे, त्यांनी अनुभव घेतलेला आहे की कसं असतं. आणि जेव्हा आपण घर सोडतो तेव्हा ते घर आपल्याला वाटतं की न मन म्हणतं की चला नवीन उमेद आहे, नवीन आहे, काहीतरी करू, पण पाय म्हणतात की नको, हे आपण इथं खूप दिवस राहिलेलो आहे, खूप खूप गोष्टी अशा झालेल्या आहेत की नको जाऊ. हे घर मी तीन दिवसापासून खाली करायचं म्हणते, पण तीन दिवसापासून असं वाटतंय पाय नुसते मागे मागे ओढताय की नको जाऊ. आजूबाजूचे म्हणताय, मन म्हणतंय नको जाऊ नको जाऊ, पण मग आता जाणंच आहे आणि एक ना एक दिवस तर घर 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 खाली करणंही आहे आणि जायचंच आहे. तर अशा गोष्टींनी मी केलेलं आहे आणि पूजा दाखवेलच तुम्हाला पुढची पुढे काय काय झालेलं आहे, कसं कसं मी राहत होते, कशा घरातून कशा घरामध्ये गेले, हे तर पूजा तुम्हाला दाखवेलच व्हिडिओद्वारे. त्यामुळे आता काय बोलू हे शब्द सुचत नाही आहे, पण एवढंच सांगेल की बघू पुढे तुम्ही बघा काय वाटतं की ह्या घरापासून त्या घरात गेल्यानंतर कळवा, तुमचे वे मत व्यक्त करा की कसं वाटतं आपल्याला, कसं फील होतं की जेव्हा आपण सगळं सामान भरतो तेव्हा मन दाटून येतं की अरे आपण इथे हे लावलं होतं, तिथं ते लावलं होतं, मुलीचा फोटो लावला होता, आता आपण जाऊ, हे घर अगदी चार भिंतींचं होऊन जाईल, घर नाही राहणार. आणि आपण जिथे जाऊ ते चार भिंती असतील त्या घर घर करू त्याला. एवढीच अपेक्षा ठेवून आणि होप ठेवून मी माझे मत व्यक्त केलेले आहे.
तर बघितला ना की ताईंना किती असं भरून आलं होतं जेव्हा ताईंचं मी मनोगत त्यांना व्यक्त करायला सांगितलं त्यांचं हे रेंटचं घर सोडून जातानाचं. तर होतं खरंच असंच होतं, कारण मी पण रेंटच्याच घरामध्ये राहते, तर मलाही माहिती आहे की रेंटचं घर कधी ना कधी खाली करावं लागतं. आणि जेव्हा ते घर खाली करतो ना आपण तेव्हा खरंच मन इतकं भरून येतं, कारण की तिथली एक प्रत्येक वस्तू आपण आपल्या हाताने सजवेलं असती, प्रत्येक कोपरा ना कोपरा आपण आपल्या हाताने सजवेलं असतो आणि एक नातं तयार झालेलं असतं. कारण की ते घर फक्त चार भिंतींचं असतं, पण आपल्या आपण जेव्हा त्याला सजवतो, त्याला गोंजारतो किंवा म्हणजे त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघतो ना, तेव्हा ते घर ने म्हणजे चार भिंती न राहता तो एक घर तयार होऊन जातं. आणि हे रेंटवाले जे आहेत ना, रेंटचे घर आहे त्यांना त्यांना तर खरंच सांगते मी, ही जेव्हा सिच्युएशन येते ना घर खाली करण्याची, तर खरंच मन भरून येतं अगदी. मी सुद्धा इथे नवीनच आलेली, आता एक वर्ष होत आलं माझ्या मी जिथे राहते ते तिथे, पण मी जेव्हा माझं आधीचं घर सोडून आले ना तेव्हा खरंच मला पण असा असाच पद्धतीचा खूप त्रास झाला होता की खरंच आहे. आणि नाही शब्दात नाही खरंच सांगू शकत मी, इथे व्हॉइस ओव्हर करते पण तरीही माझं मन भरून येते हे सांगताना. तर चला आता इथे तुम्ही बघितलंच की खूप सारा असा पसारा झा झालेला आहे घरामध्ये, म्हणजे होतोच. आणि शिफ्टिंग म्हटलं ना की हे पसारा वगैरे.
बापरे, अशा प्रकारे की एवढी गाडी भरली आहे. थोडं थोडं सामान करता करता एक काय म्हणतो या गाडीला, काय नाव आहे, एक आयुष्यावर भरून गेलेली आहे.
आयशर. पवार साहेबांचा संसार आहे.
अ?
पवार साहेबांचा संसार आहे.
पवार साहेबांचा संसार आहे. तुमच्याकडे ट्रकचा व्हिडिओ नव्हता ना? ट्रक चालवतानाच व्हिडिओ नव्हता ना तुमच्याकडे? तो पण घेऊन टाकते आता.
हे व्हिडिओ का नाही करता?
दरवाजे पॅक लावा रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चला बाबा, अशा प्रकारे ताईंचं पूर्णपणे सामान एका ट्रकमध्ये लोड झालेलं आहे आणि ताई आता निघालेल्या आहे त्यांच्या नवीन घराकडे प्रस्थान करत आहोत आम्ही. तर कसा वाटलाय तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. तर ताई अशा चाळीतल्या घरामधून नंतर कुठल्या कोणत्या घरामध्ये गेल्या आणि ताईंनी कसं घर घेतलेलं आहे हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.